हिरो, हिरोईन आणि एखादा मस्त फर्स्ट क्लास रोमॅन्टिक स्टोरीवर आधारित असणारा चित्रपट. मग या चित्रपटांमध्ये संघर्ष हा आलाच. हिरो हिरोईनच्या घरच्यांचा ॲक्सेप्टन्स आला. हा साचा साधारणतः आपल्या बॉलिवूड मसाला चित्रपटांचा. पण तुम्ही कधी हे ऐकलंय का की रिअल लाईफ लव्ह स्टोरीमुळे चित्रपट सोडा, पण एखाद्याला फिल्म कंपनी सोडून द्यावी लागली असेल तर? बरं, हा व्यक्ती असा तसा कोणी नाही, तर प्रत्यक्ष त्या फिल्म कंपनीचाच मालक. ही हिस्ट्री आहे आपल्या प्रभात फिल्म कंपनीची. आता नेमकं काय घडलं होतं तेव्हा आणि लव्ह स्टोरीमुळे एखादी फिल्म कंपनी बंद कशी काय पडू शकते, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. प्रभात आली प्रभात झाली, जगती गाजा वाजा, बोलपटांचा मुहूर्त ठरला अयोध्येचा राजा. रेफरन्स चित्रपट अभिमान गीत. चित्रपट अभिमान गीतातली ही ओळ तर तुम्ही ऐकलीच असेल. आपल्या मराठीतला पहिला बोलपट होता तो म्हणजे अयोध्येचा राजा. हा चित्रपट होता प्रभात कंपनीचा. पण तुम्हाला माहिती आहे का या प्रभात कंपनीची अस्तित्वात येण्याची स्टोरी काय होती? कोणी सुरू केली होती ही प्रभात कंपनी आणि तिचा अस्त कसा झाला, जाणून घेणार आहोत आजच्या भागात. आज चित्रपट आपल्या आयुष्यात जो आनंद निर्माण करतोय त्यामागे अनेकांचे परिश्रम, अनेकांची आयुष्य खर्ची पडली आहेत. अनेक संस्थांच्या योगदानातून हे रुपेरी जग उभं राहिलंय. भारतीय चित्रपटसृष्टीचा पाया घालणारी अशीच एक संस्था म्हणजे प्रभात स्टुडिओ. आणि या स्टुडिओतील चित्रपटांद्वारे आपल्या आयुष्यात आनंदाची पेरणी करणारे दिग्दर्शक म्हणजे व्ही. शांताराम. गोष्ट तशी जुनी आहे, पण तुम्हाला आश्चर्य वाटावी अशीच आहे. हॉलिवूडमधील स्टुडिओ संस्कृती आपल्याला माहीत असते. तिथे स्टुडिओ किंवा कंपन्या चित्रपटांची निर्मिती करतात. पण एकोणीसशे तीसच्याही आधी भारतीय चित्रपटसृष्टीत हॉलिवूडसारखा स्टुडिओ संस्कृतीचा पाया घातला गेला होता. त्यावेळी चित्रपट क्षेत्र संघटित आणि व्यावसायिक स्वरूपाचं होतं. त्यामध्ये तंत्रज्ञ, संगीतकार, गीतकार, पटकथा लेखक आणि इतकंच काय अभिनेता अभिनेत्रींपर्यंत सर्वजण पगारी असायचे. असाच एक स्टुडिओ म्हणजे Prabhat Film Company. भारतात एकोणीसशे तेराच्या राजा हरिश्चंद्र या चित्रपटाच्या रूपानं चित्रपटसृष्टीची सुरुवात झाली. हा चित्रपट होता दादासाहेब फाळके यांचा. त्यांच्यात समकालीन होत बाबूराव पेंटर त्यांनी सैरंध्री आणि सिंहगड सारखे चित्रपट केले. पण या होत्या सायलेंट फिल्म्स. दादासाहेब फाळके यांचा कोणी वारसदार नव्हता. बाबूराव पेंटर यांनी त्या काळातील काही प्रतिष्ठित व्यक्तिमत्वांना प्रशिक्षण दिलं होतं. बाबूराव पेंटर यांच्या चार शिष्यांनी त्यांच्या महाराष्ट्र फिल्म कंपनीतून वेगळं होत एक नवी फिल्म कंपनी स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. हे चार शिष्य म्हणजे केशवराव धायबर, विष्णुपंत दामले, शेख फत्तेलाल आणि व्ही. शांताराम. मात्र त्यांच्याकडे पैशांची कमतरता होती. त्यामुळे त्यांनी कोल्हापूरचे प्रसिद्ध सराफ सीताराम कुलकर्णी यांना पाचवा भागीदार म्हणून सोबत घेतलं. मग पंधरा हजार रुपयांच्या भांडवलानिशी एक जून एकोणीसशे एकोणतीसला कोल्हापूरच्या मंगळवार पेठेत एका नव्या फिल्म कंपनीची सुरुवात करण्यात आली.
त्या कंपनीचं नाव होतं Prabhat film company. Vishnupant Damle कंपनीचे टेक्निशियन होते, तर केशवराव धायबर तांत्रिक आणि साऊंड इंजिनिअरिंगचं जाणकार होते. एस फत्तेलाल उत्तम कला दिग्दर्शक होते. असं असलं तरी पुढे या तिघांनी देखील कंपनीसाठी चित्रपटांचं दिग्दर्शन केलं. पण सुरुवातीच्या काळात क्रिएटिव्ह कंट्रोल आणि दिग्दर्शनाची जबाबदारी व्ही. शांताराम यांनीच सांभाळली होती. तेच पुढे प्रभात फिल्म कंपनी आणि भारतातील महान फिल्म मेकर म्हणून नावाजले गेले. कंपनीचे सुरुवातीचे सहा चित्रपट हे मूकपट होते. त्यांचं दिग्दर्शन व्ही. शांताराम यांनी केलं होतं. पहिला चित्रपट होता भगवान कृष्ण आणि कंस यांच्यावर आधारित गोपाल कृष्ण. एकोणीसशे एकोणतीस मध्ये आलेला हा चित्रपट खूप हिट झाला होता. यानंतर व्ही. शांताराम यांनी बनवलेला एकोणीसशे एकतीसचा मोठा चित्रपट म्हणजे उदयकाल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची कहाणी यात होती. शिवाजी महाराजांच्या भूमिकेत स्वतः व्ही. शांताराम होते. आजच्या काळात तान्हाजी, पृथ्वीराज आणि अलीकडच्याच ब्लॉकबस्टर छावा चित्रपटाची चर्चा सर्वत्र होते. पण इथे ही गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे की जवळपास शंभर वर्षांपूर्वी मूकपटांच्या माध्यमातून प्रभात फिल्म कंपनी आणि व्ही. शांतारामांसारखे चित्रपटकार भारतीय संस्कृती आणि इतिहास रुपेरी पडद्यावर मांडत होते. चित्रपट क्षेत्रात खरी क्रांती झाली ती आवाजामुळे. बोलपटाचं आगमन या क्षेत्रासाठी गेम चेंजर ठरलं. एकोणीसशे एकतीस मध्ये भारतातील पहिला बोलपट आलम आरा प्रदर्शित झाला. या चित्रपटाचं दिग्दर्शन अर्देशीर इराणी यांनी केलं होतं. प्रभात फिल्म कंपनीच्या भागीदारांनी देखील निर्णय घेतला की बोलपटांमध्ये चित्रपट क्षेत्राचं भवितव्य आहे. पुढच्याच वर्षी प्रभात फिल्म कंपनीनं पहिला बोलपट काढला, अयोध्येचा राजा. राजा हरिश्चंद्रांच्या पौराणिक कथेवर हा चित्रपट आधारित होता. या चित्रपटाची कथा एकोणीसशे एकतीस मध्ये दादासाहेब फाळके यांनी बनवलेल्या राजा हरिश्चंद्र या मूकपटाचीच कथा होती. प्रभात फिल्म कंपनीचा हा चित्रपट मराठी बरोबरच हिंदीमध्येही बनवण्यात आला होता. हिंदी चित्रपटाचं नाव अयोध्या के राजा असं होतं. मराठी आणि हिंदी चित्रपटांचं शूटिंग एकत्रच करण्यात आलं होतं. म्हणजे आधी मराठी दृश्याचं शूटिंग व्हायचं, मग त्यानंतर त्याच सेटवर हिंदी दृश्याचं चित्रीकरण व्हायचं. हा भारतातील दोन भाषांमध्ये बनलेला पहिला बोलपट ठरला. प्रभात फिल्म कंपनीवर अभ्यास करणारे बरेचसे लोक मानतात या स्टुडिओच्या क्रिएटिव्ह कामाचा विचार करता व्ही. शांताराम हेच त्याचे शिल्पकार होते. ते वन मॅन आर्मी होते. दिग्दर्शनाबरोबरच व्ही. शांताराम यांना स्टुडिओच्या बेसिक सुविधा आणि एडिटिंग, सिनेमॅटोग्राफी, अभिनेत्यांचं प्रशिक्षण आणि पोशाख या विविध विभागांचं सखोल ज्ञान होतं. बोलपटांचं आगमन झाल्यानंतर पहिल्या वर्षी आठ मराठी बोलपटांची निर्मिती झाली. त्यातील तीन प्रभात फिल्म कंपनीचे होते. ते म्हणजे अयोध्येचा राजा, अग्निकंकण आणि माया मच्छिंद्र. या तिन्ही चित्रपटांचे दिग्दर्शक हे व्ही. शांताराम होते. त्यांनी निर्णय घेतला की रंगीत चित्रपटांची निर्मिती करायची आणि त्याची प्रक्रिया जर्मनीत होईल असं ठरलं. महाभारतातील कीचक वधावर आधारित या चित्रपटाचं नाव होतं सैरंध्री. या रंगीत चित्रपटात चित्रीकरण प्रभात स्टुडिओत झालं होतं.
त्यानंतर चित्रपटाच्या कलर प्रोसेसिंगसाठी व्ही. शांताराम चित्रपटांची रीळ घेऊन जर्मनीतील प्रसिद्ध उफा स्टुडिओमध्ये गेले. पण जर्मन स्टुडिओच्या वागणुकीबद्दल व्ही. शांताराम समाधानी नव्हते. चित्रपटाची प्रोसेसिंग त्यांच्या मनासारखी झाली नाही. त्यामुळे मग चित्रपट ब्लॅक अँड व्हाईट स्वरूपातच प्रदर्शित करावा लागला होता. जास्त चांगल्या बेसिक सुविधा, एक्सटेन्शनच्या योजना आणि सुविधांची उपलब्धता लक्षात घेत एकोणीसशे तेहतीस मध्ये प्रभात फिल्म कंपनी पुण्यात स्थलांतरित झाली. भौगोलिकदृष्ट्या पुणे कोल्हापूरपेक्षा मुंबईला जवळ आहे. एक वर्षांनंतर पुण्यात अकरा एकरांमध्ये पसरलेला मोठा प्रभात स्टुडिओ तयार झाला. विष्णुपंत दामले यांनी मोठे परिश्रम घेत underground wiring, air condition editing room आणि आधुनिक सुविधांनी परिपूर्ण असा स्टुडिओ तयार केला. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या हा भारतातील सर्वोत्तम स्टुडिओ बनला. या स्टुडिओमधून प्रभात कंपनीनं भारतातील सुरुवातीच्या काळातील काही प्रसिद्ध चित्रपटांची निर्मिती केली. प्रभात फिल्म कंपनीचा सुवर्णकाळ एकोणीसशे चौतीस मध्ये अमृत मंथन पासून सुरू झाला. भारताच्या पहिल्या सिल्वर जुबली चित्रपटानं अंधश्रद्धा आणि धार्मिक कट्टरतेवर प्रहार केला. त्यानंतर अमर ज्योती एकोणीसशे छत्तीसने पुरुषप्रधान व्यवस्थेविरोधातील संघर्ष दाखवला. एकोणीसशे छत्तीस मध्ये प्रभातनं सर्वात मोठा ब्लॉकबस्टर दिला संत तुकाराम. व्हेनिस फिल्म फेस्टिवलमध्ये हा चित्रपट जगातील सर्वोत्तम तीन चित्रपटांपैकी एक ठरला. याचं दिग्दर्शन व्ही. शांताराम नव्हे तर विष्णू दामले आणि शेख फत्तेलाल यांनी केलं होतं. एकोणीसशे सदोतीस नंतर प्रभात सामाजिक विषयांवर चित्रपट बनवू लागला. व्ही. शांताराम यांनी कुंकू दुनिया ना माने, माणूस आदमी, शेजारी पडोसी या तीन सिनेमातून समाजाला आरसा दाखवला. दुर्दैवानं प्रभात फिल्म कंपनीसाठी शेजारी व्ही. शांताराम यांचा शेवटचा चित्रपट ठरला. त्यासाठी कारण ठरलं एक प्रेम कहाणी. हो, इथेच येते ती प्रेम कहाणी. आता ती कशी काय आणि मुळात ही पिक्चर मधली प्रेम कहाणी की रिअल लाईफ मधली प्रेम कहाणी? तर ही होती रिअल लाईफ मधली प्रेम कहाणी आणि ही ही चक्क व्ही. शांताराम यांची. आता नेमकं झालं काय होतं तर प्रभातमध्ये शिस्तीला प्राधान्य होतं. अभिनेत्रींशी प्रेम संबंध ठेवणं भागीदारांसाठी अलिखित नियमानं अलाउड नव्हतं. आधी केशवराव धायबर नलिनी टोरकटच्या प्रेमात पडले आणि त्यांना स्टुडिओ सोडावा लागला. त्याच वाटेवर पुढे व्ही. शांताराम गेले. शेजारीची नायिका जयश्रीशी त्यांचं प्रेम जुळलं. स्टुडिओ किंवा प्रेम असा निर्णय घ्यायची वेळ आली. शांताराम यांनी प्रेम निवडलं आणि प्रभातचा निरोप घेतला. याच घटनेनं भारतीय चित्रपटसृष्टीत एका नव्या पर्वाची सुरुवात झाली. अर्थात अशीही चर्चा होती की व्ही. शांताराम यांना त्यांचा स्वतंत्र बॅनर उभा करायचा होता, म्हणून एकोणीसशे बेचाळीस मध्ये त्यांनी प्रभात फिल्म कंपनीला रामराम ठोकला आणि मुंबईला गेले. इथूनच सुरू झाला तो प्रभात कंपनीचा अस्त. व्ही. शांताराम निघून गेल्यावर प्रभातला उतरती कळा लागली. त्यांची जागा घेणारं कोणीच नव्हतं. तंत्रज्ञ हतबल झाले, भागीदार विखुरले आणि दामले आजारी पडले. शांताराम यांनी मुंबईत राजकमल कला मंदिर स्थापन करून काही प्रभातकारांना संधी दिली.
दुसरीकडे प्रभातचा शेवटचा यशस्वी चित्रपट रामशास्त्री ठरला. एकोणीसशे शेहेचाळीस पर्यंत प्रभात अस्तित्वासाठी झगडत होता. बंबई या व्यावसायिक चित्रपटांच्या फंदात पडला, पण ते चालले नाहीत. एक एक करून मोठी नावं निघून गेली. काळ बदलत होता. मोठे स्टुडिओ जे कधी काळी स्वयंपूर्णतेचा अभिमान बाळगायचे ते आता मोठ्या खर्चाच्या ओझ्याखाली दबून जाऊ लागले. आर्थिक दबाव वाढल्याचा परिणाम चित्रपटांच्या कथा आणि गुणवत्तेवर देखील पडू लागला. प्रभातचा सुवर्ण काळ आता संपला होता. अखेर तेरा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्न ला प्रभात फिल्म स्टुडिओचे दरवाजे बंद झाले. आज प्रभात स्टुडिओचा एक मोठा भाग एफ टी आय आयचा कॅम्पस झालाय. स्टुडिओच्या एका भागात संग्रहालय देखील आहे. या संग्रहालयात प्रभात फिल्म कंपनीच्या आठवणी जतन करून ठेवण्यात आल्यात. अशी होती या प्रभात फिल्म कंपनीची संपूर्ण स्टोरी. या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं? प्रभातचे कोणकोणते चित्रपट तुम्ही पाहिलेत हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.